लाडक्या बाप्पांचं रायगडवासियांनी जल्लोषात स्वागत केले असून गणरायाच्या आगमनाचे ठिकठिकाणी जल्लोषात मिरवणूक काढली होती. गुलाल उधळीत पारंपरिक वाद्यवृंदावर आबालवृद्धासह युवकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले होते. गणपती बाप्पा मोरया हा एकच गजर सर्वत्र दिसून येत होता. रोहा तालुक्यातील सुतारवाडी येथे खासदार सुनील तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या घरी गणरायाचे आगमन झाले असून मोठ्या भक्तिभावाने आरती पूजा तटकरे कुटुंबाने केले होते.
मंगलमय वातावरणामध्ये गणरायाच्या आगमनाने प्रत्येक गणेश भक्त अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा करत असतो. माझ्याही कुटुंबात माझ्या सर्वच कुटुंबियांतील सर्वांनी मिळून आज गणरायाची विधिवत या ठिकाणी प्रतिष्ठापना केली. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये आम्ही सर्वांनीच गणेशाची पूजा अर्चा या ठिकाणी केली आणि गणरायाला हे साकडं घातलं की संबंध देशाला, आपल्या नागरिकांना, आपल्या जनतेला, बळीराजाला सर्वांना सुख सौख्याचं निरामय आयुष्याचे दिवस त्या ठिकाणी यावेत. परस्परांच्या बदलची आपुलकी, गणरायाच्या श्रद्धा, मांगल्य हे अशाच पद्धतीने अधिक दृढ होत राहो अशाच प्रार्थना आज गणरायाच्या चरणी या ठिकाणी केली.
मी सुरुवातीलाच आपल्या माध्यमातून सर्वांना श्री गणरायाच्या आगमनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी आमच्या निवासस्थानी गणरायाचं आगमन होत असताना मनापासूनचा आनंद आहे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये गणरायाच्या आगमनाचं आणि या सणाचं एक आगळं वेगळं स्थान आहे आणि खऱ्या अर्थानं एखाद्या घरातल्या व्यक्तीच म्हणजे आपल्या हक्काचा बाप्पा ज्या वेळेला घरामध्ये विराजमान होतो त्यावेळेला आपल्याला सगळ्यांनाच त्याचं अतिशय उत्साहामध्ये स्वागत करण्याची इच्छा असते. आज आदरणीय खासदार तटकरे साहेब असतील, माझी आई असेल, आजी असेल, थोरले बंधुराज असतील, वहिनी, सर्वांनीच आम्ही सहकुटुंबांनी, काका काकी असतील, सगळ्यांनी आम्ही स्वागत केलं आणि सगळ्यांच्याच घरामध्ये बाप्पा विराजमान होत असताना अशाच पद्धतीनं आपली ही परंपरा, संस्कृती आणि आपला हा सण पुढेही आपल्याला सगळ्यांना जोपासता यावा, त्याचबरोबर त्याच्या आशीर्वादाने सगळ्यांनाच निरोगी आयुष्य लाभावं अशीच या निमित्ताने प्रार्थना केली.